आमच्या शेतकरी बांधवांच्यासाठी आज आनंदाचा दिवस आहे. आज महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज धुळे तालुक्याचा अतिवृष्टीच्या लाभामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि जो शेतकऱ्याच्या तोंडावर आलेला होता घास, तो अवकाळी आणि अतिवृष्टीच्या पावसामुळे हिरावून गेलेला आहे. आणि अनेक दिवसापासूनची शेतकऱ्यांची मागणी होती. आम्ही पंचनामा करून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचलो आणि तिथं शेतकऱ्यांनी हळहळ व्यक्त केली. आता मुख्यमंत्र्यांनी आम्ही सर्वांनी पाठपुरावा केला. आज पालकमंत्री महोदय असतील, उत्तर महाराष्ट्राचे नेते आदरणीय गिरीशजी महाजन असतील, आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल असतील आणि सर्व मंत्री महोदयांजवळ मदत पुनर्वसन मंत्री आदरणीय मकरंदजी पाटील असतील, या सर्वांच्या पाठपुराव्यासाठी आम्ही मुंबईमध्ये बसून तिथं पाठपुरावा केला आणि शासन निर्देश काढून घेतले. मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीची मदत आपल्या धुळे तालुक्यातल्या लोकांना मिळवण्यासाठी आम्ही मदतीचा प्रयत्न करतो. पण काही लोकांनी आयत्या बिळावर नागोबा व्हायचा प्रयत्न केलेला आहे. भारतीय जनता पार्टी हा फार मोठा आणि मोठ्या मनाचा सर्व पक्ष आहे. ज्याचं काम असतं त्या कामाची पावती 100% भारतीय जनता पार्टीमध्ये भेटत असते. आणि शेतकरी राजासुद्धा भक्कम आणि फार चाणाक्ष आहे, हुशार आहे की जे लोक आमच्यासाठी दिवस रात्र पाठपुरावा करतात, त्या लोकांच्यासाठी 100% जे दिवस रात्र पळतात त्यांच्यासाठी मदत तिथं कोण आणतं याचा सर्वात सूत जनता तिथं आहे. तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं जे मागचं काळं गोरं आहे ते मिटवायला पार्टीमध्ये आले, पण आमची त्यांना इच्छा आहे सांगायची की तुम्ही तुमचं पोट पाण्याचं काय करायचं करा, पण जे आम्ही आमच्या कर्तृत्वाने केलेलं आहे, जे आम्ही रात्रंदिवस पाठपुरावा केलेला आहे, त्याचं श्रेय हे 100% भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आहे. आम्ही पाठपुरावा केलेला आहे. तुम्ही तुमचं काय धंदे पाणी असतील ते 100% तुम्ही बंद करा आणि तुम्हाला तुमचं पोट पाण्याची सोय करायची असेल तर तुम्ही सोय करून घ्या, आमचं त्याबद्दल काही म्हणणं नाही. पण तुम्ही आम्ही जो दिवस रात्र पाठपुरावा केलेला आहे ते 100% ते श्रेयवाद करण्याचं कुठल्याही प्रकारचं काम करू नका. जर तुम्हाला काम करायचंच असेल तर ती गोरगरिबांची सूतगिरणी, ज्याच्या जीवावर आपण इतके वर्ष राजकारण केलं, त्या सूतगिरणीला, त्या शेतकऱ्यांना, त्या शेतमजुरांना, त्या कामगारांना आपण न्याय द्या. म्हणजे आम्ही 100% म्हणू की पार्टीमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही स्वतःपेक्षा नाही तर लोकांच्यासाठी सुद्धा काहीतरी केलं. आपण त्या विचाराने याच्या काळात पुढे जाणार आणि आपण 100% प्रवेश केला त्याबद्दल आनंद आहे. पण 50% पार्टीमध्ये लोक ठेवले, 50% काँग्रेसमध्ये ठेवले, म्हणजे अर्ध्या मनामध्ये काय आणि अर्ध्या मनामध्ये काय. तर येणाऱ्या काळामध्ये लोक पण उद्याच्याला प्रश्न विचारतील, नेमका आम्ही कोणत्या पार्टीमा शेत, अर्धी काँग्रेसमा आहेत का अर्धी भाजपमा आहेत, तो पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पब्लिकला उत्तर द्यायचं आहे, हे पण मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आणि म्हणून हे श्रेयवाद करायपेक्षा तुम्ही विकासाचा आणि विचाराचं राजकारण या धुळे तालुक्यामध्ये येणाऱ्या काळात कराल, अशा प्रकारची छोटीशी आणि माफक अपेक्षा या निमित्ताने करतो. धन्यवाद.